नर्मदे हर, हर हर नर्मदे. काल आपण ममलेश्वर मंदिरातील दर्शन आणि त्या ठिकाणचा इतिहास जाणून घेतला. आज पुढील तीर्थ पाहू. आता आपण पोहोचलो आहोत गंगाधरेश्वरांच्या तपोभूमीमध्ये. या मंदिरामध्ये आपण दर्शन घेऊया. थोडा वेळ त्या ठिकाणी निवांत बसूया. बरेच वेळा असं होतं की लोक एखाद्या मंदिरात दर्शनाला जातात आणि अगदी चढाओढीने आणि धक्काबुक्की करत त्या ठिकाणी दर्शन करण्यासाठी प्रयत्न करतात. पण मला तरी असं वाटतं की कुठल्याही मंदिरात गेलं की त्या ठिकाणी आधी शांत बसावं. कमीत कमी शरीरातील रक्ताभिसरणाचं एक आवर्तन तरी त्या ठिकाणी पूर्ण व्हावं. निवांत श्वास घ्यावा, अगदी शांत त्या हवेमधील प्रसन्नता टिपून घ्यावी आणि त्या ठिकाणचं पावित्र्य शरीराच्या रोमारोमात साठवून घ्यावं. हेच खरं दर्शन. पाहूया आजच्या या भागामध्ये मर्कटेश्वर तीर्थाचा इतिहास काय होता. त्रेतायुगात सत्यसेन नावाचा एक राजा होऊन गेला. त्याची आवडती राणी शृंगारवल्लरी. ती पूर्वजन्म जाणणारी होती, पण सुलक्षणी होती. तिचे मुख वानराप्रमाणे होते. एकदा राजा असाच शिकारीसाठी नर्मदा किनारी गेला. त्याच्याबरोबर राणी देखील गेली आणि त्या ठिकाणी निसर्ग सौंदर्य पाहू लागली. एका झाडीमध्ये तिला एक मस्तक तुटलेले दिसले. ते खूप वर्षापूर्वीचे होते. म्हणून तिने शिपायांना बोलवले आणि तिरस्काराने असे सांगितले की ही कवटी त्या नर्मदा जलात फेकून द्या. जलाचा स्पर्श होताच माकडाप्रमाणे असणारे राणीचे तोंड कमळाप्रमाणे संप सौंदर्य संपन्न झाले. सर्वांनाच ही गोष्ट फार विस्मयकारक वाटली. यावर राणीला राजाने प्रश्न विचारला की हे असे कसे घडले? त्यावेळेस राणीने सांगितले की महाराज, माझा पूर्वजन्म माकडीणीचा होता. त्या ठिकाणी असंख्य बांबूची झाडं होती आणि अशा वनात मी इकडून तिकडे उड्या मारताना वाऱ्याने एक वेळू तुटला व त्या फाटण्याच्या वेगात मी उडी मारत असताना माझा शिरच्छेद झाला. माझे धड नर्मदा जलात पडले व शिर झाडीत अडकून राहिले. त्यामुळे पडलेल्या धडास नर्मदा जलाच्या प्रभावाने दिव्यत्व प्राप्त झाले, पण मुख मात्र मर्कट स्वरूपच राहिले. पण आज त्या पूर्वी शिल्लक राहिलेल्या मस्तकास नर्मदा जलात स्पर्श होताच त्याच्या दिव्य प्रभावाने माझे माकडासारखे मुख सौंदर्य संपन्न झाले. आणि ही कथा ऐकून राजा खूप प्रसन्न झाला. राजाने मनोभावे सपत्नीक त्या शिवलिंगाची पूजा अर्चना केली, दानधर्म केला. तेव्हापासून ते ज्योतिर्लिंग मर्कटेश्वर तीर्थ म्हणून ओळखले जाऊ लागले. आजही या ठिकाणी अशी आख्यायिका आहे की या तीर्थाचा महिमा जे श्रवण करतील त्यांना राजऐश्वर्य व अंती शिवलोक प्राप्ती होते.
नर्मदा परिक्रमेमध्ये अनेक अशी शिवमंदिरे आहेत आणि प्रत्येक मंदिरातील ज्योतिर्लिंगाचा एक वेगळा अध्याय, वेगळी आख्यायिका आहे. आपण आपल्या या परिक्रमेच्या काळात हे सर्व जाणून घेणार आहोत. नर्मदे हर, हर हर नर्मदे.